काय मत आहे तुमचं की कारण की प्रफुल्ल लोढावर गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळते?
नाही, मला असं वाटतं की सरकारमधले जे काही जबाबदार पदावरचे लोक आहेत, त्यातमध्ये मंत्री असतील किंवा सरकारमधले अधिकारी असतील, यांनी खूप जबाबदारीनं वागणं आवश्यक आहे. म्हणजे इथं तर परिस्थिती अशी आहे की तिकडं एखादी सुंदरी आली की हे जाळ्यात अडकायला तयारच असतात, अशी या अधिकाऱ्यांची भूमिका आहे. अरे सर्वसामान्यांची कामं पेंडिंग आहे. इथं मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या, क्लास 1 अधिकाऱ्यांच्या किंवा सेक्रेटरी लेवलच्या अधिकाऱ्यांच्या भेटी घ्यायला सुद्धा, म्हणजे भेटीसुद्धा सर्वसामान्यांना घेणं मुश्किल आहे. हे रिकामी कामं करायला यांच्याकडे वेळ कुठून येतो? त्यामुळं यामध्ये Maharashtra ची पण प्रतिमा मलिन होते, सरकारची पण प्रतिमा मलिन होते आहे. आणि असे जे काही अधिकारी असतील किंबहुना या 12 भानगडीमध्ये अडकलेले जे लोक असतील त्यांना तातडीनं पदावरून हटवलं पाहिजे, जर त्याच्यामध्ये सत्यता असेल तर. आणि कोणी असू द्या, त्याचा मुलाहिजा बाळगू नका. छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी काय केलं असतं? त्यांनी जे केलं असतं ती भूमिका सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
प्रश्नावर निवेदन देण्यासाठी छावाचे काही कार्यकर्ते सुनील तटकरे यांच्याकडे गेले होते, त्यांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली.
सत्ताधारी नेत्यांनी खूप संयम ठेवणं आवश्यक आहे. त्यांनी आपला संयम ढळू दिला नाही पाहिजे. आपण सत्तेत आहोत तर लोक आपल्याला प्रश्न विचारणारच आहेत आणि त्यांना उत्तर देणं आपली बांधिलकी, आपलं काम आहे. म्हणजे असं चिडून जाऊन एखाद्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला मारहाण करणं हे दुर्दैवी आहे आणि खेदजनक पण आहे. मग उद्या चळवळी करायच्या नाहीत का? उद्या प्रश्न विचारायचे नाहीत का? उद्या आंदोलनं करायची नाहीत का? मग प्रश्न आम्ही कुणाला विचारायचे? आता कुंपणच जर शेत खायला लागलं असेल तर न्याय मागायचा कुणाकडं, हे म्हणण्याची वेळ आलेली आहे. लातूरमध्ये छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगेंना झालेली मारहाण ही अत्यंत दुर्दैवी आहे, त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि ज्या काही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली याच्यामुळे पक्षाची पण प्रतिमा त्या ठिकाणी मलिन होते, लक्षात ठेवा. हे काही त्यांना दादांनी करायला सांगितलं नाही, परंतु अशा पद्धतीनं आक्रमक होऊन संयम तुटल्यावर पक्षाची पण प्रतिमा खराब होते आणि सरकारची पण प्रतिमा खराब होते. त्यामुळे मला असं वाटतं की सत्तेतल्या कोणत्याही नेत्यांनी किंबहुना सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संयम ठेवा, सर्वसामान्यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि लोकांचा संताप असणारच आहे शेतकऱ्यांचा, त्यांना व्यवस्थित टॅकल करा, त्यांचं समजावून सांगा, त्यांना व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं त्यांच्याशी बोला आणि जे जे चांगलं करता येईल ते करा. अशा पद्धतीनं मारहाण करणं कदाचित चळवळी संपवण्याच्या दिशेने ही वाटचाल आहे असं मला वाटतं.
अधिवेशन सुरू होतं त्यावेळेला शेतकऱ्यांच्या प्रश्नाऐवजी त्या ठिकाणी राडा पाहायला मिळाला. काय वाटतं की हा राडा योग्य आहे?
नाही, नाही, बिलकुल नाही. विधानसभेचं किंवा विधान परिषदेचं सभागृह हे सर्वोच्च आहे आणि त्या ठिकाणी त्याचं पावित्र्य सांभाळलं गेलं पाहिजे. तर जिथं राडा झाला तिथं ऐतिहासिकच जागा म्हणून घोषित केली पाहिजे. मला असं वाटतं सरकारमधले मंत्री असतील, आमदार असतील, यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे. तुम्हाला लोक फॉलो करत असतात, तुमच्याकडून तरुण पोरं, लहान पोरं यांच्या मनावर ह्या सगळ्या घटना जात असतात. त्याच्यातून काय आदर्श घ्यायचा?
म्हणजे 50-50 वर्षाचे लोक, 2-2 3-3 टर्म आमदार राहिलेले लोक, किंबहुना सभागृहात बसणारे लोक जर लहान पोरं जसं चिडवतात एकमेकाला शाळेतले तशा पद्धतीने चिडवाचिडवी करत असतील तर हे दुर्दैवी आहे मला असं वाटतं. आणि कायद्याचा धाक राहिला नाही का? मी तुम्हाला सांगतो, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जर याच्यामध्ये कडक कारवाईची भूमिका घेतली विधानसभा अध्यक्ष आणि सभापतींनी, तर पुन्हा आयुष्यात कुणाची अशी करायची हिंमत होणार नाही. परंतु कडक भूमिका हे लोक घेत नाही, त्यामुळे या लोकांना फट्टी फावते. आपला तो बाळ्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, ही भूमिका जर घेतली तर असे प्रकार वाढतच जाणार आहे. आणि सत्तेतल्या लोकांनी किंबहुना निवडून आलेल्या लोकांनी त्या ठिकाणी दिलासा देणं सर्वसामान्यांना, त्यांचं वागणं हे आधारदायी वाटलं पाहिजे. त्यांच्या दादागिरीची जर सर्वसामान्य माणसाला भीती वाटली तर हा Maharashtra अराजकतेच्या दिशेनं जातोय की काय, अशा पद्धतीचं वातावरण सध्या Maharashtra मध्ये आहे आणि ते सगळ्यांसाठी घातक आहे.
उद्धव ठाकरे यांची एक सामनामधून मुलाखत प्रदर्शित झाली. तब्बल 20 वर्षानंतर आम्ही एकत्र आलोय आणि Maharashtra च्या हितासाठी मी राज ठाकरेसोबत पुन्हा चर्चा करेल असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. काय वाटतं या विषयासंदर्भात?
नाही, दोन भाऊ एका घरातले दोन भाऊ जेव्हा विभक्त होतात आणि ते जेव्हा एकत्र येतात तेव्हा सगळ्यांनाच आनंद होतो. मी त्यांच्या एकत्र येण्याला राजकीयदृष्ट्या बघत नाही. म्हणजे त्यांचं एकत्र येणं मुंबईसाठी आवश्यक आहे असं सर्वसामान्य माणूस म्हणतोच, परंतु माझं जे निरीक्षण आहे किंवा माझं जे परसेप्शन आहे की ते फक्त मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले आहेत, राजकीयदृष्ट्या ते एकत्र राहतील का नाही हे येणारा काळच सांगेल. त्यामुळं राज ठाकरे साहेबांचं भाषण जर तुम्ही ऐकलं त्या दिवशीचं, तर त्यांनी कुठेही राजकीयदृष्ट्या भाषण केलेलं नाही एकत्र येण्यासंदर्भात. त्यांनी फक्त मराठीच्या मुद्द्यावर आम्ही एकत्रित आलो आहे आणि त्यांनी म्हटलं पण नंतर की याचे राजकीय अर्थ लावू नका, युत्या व्हायला खूप गोष्टी व्हाव्या लागतात, असं लगेच अनौपचारिक संवादाचं तुम्ही युतीमध्ये रूपांतर करू नका. त्याच्यामुळं ते दोन भाऊ राजकीयदृष्ट्या एकत्र राहतील का नाही याबाबत अजून शाश्वती नाही आहे.
सध्या सोयाबीनचं पीक जोमात आहे, मात्र हुमणी अळीनं धुमाकूळ घातला आहे. अनेक शेतकरी संकट आहे, दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावरती ओढवलं आहे. पंचनाम्याचे आदेश जरी दिले असले पण मदत कधी मिळू शकते शेतकऱ्यांना, काय वाटतं तुम्हाला, मिळेल?
मला असं वाटतं हुमणी अळीनं जो अचानक घाला घातलेला आहे सोयाबीनवर, त्यामुळे शेतकरी प्रचंड संकटात सापडला. एक तर पहिलेच अनेक ठिकाणी पाऊस न आल्यामुळे दुबार पेरणी झाली, काही ठिकाणी पाऊस सातत्यानं पडत असल्यामुळे सोयाबीनचं नुकसान झालं आणि अशा परिस्थितीमध्ये आता हुमणी अळीचा अटॅक झाला, तर याचे पंचनामे करून तात्काळ मदत मिळाली पाहिजे. नाही तर पंचनामे केले आणि लोकांच्या समाधानासाठी फक्त पाठवून दिले आणि मदत 2 वर्ष मिळणार नाही, त्याचा काय फायदा आहे? आता तिकडे आपल्या लोणार, सिंदखेड राजा आणि मेहकर पट्ट्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस आला, प्रचंड नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या, विहिरी वाहून गेल्या, कुठं काय मदत आहे अजून? स्पेशल पॅकेज द्यायला पाहिजे. जसं कोल्हापूर सांगलीला महापूर आला मध्यंतरी, तर अख्खं सरकार मंत्रिमंडळ तिथं जाऊन बसलं, त्यांना नुकसान भरपाईचे निकष पण वाढवून दिले. मग तो न्याय आम्हाला बुलढाण्यातल्या शेतकऱ्यांना किंबहुना विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना तुम्ही का लावत नाही? आम्हाला सुद्धा नुकसान भरपाईची मदत वाढवून दिली पाहिजे, जे सोयाबीन कापसाचं नुकसान होतंय. आणि ही मदत तात्काळ दिली पाहिजे. म्हणजे रात्र गेली निघून आणि सोंगा आले मागून, माणसं मेल्यावर मदत करण्यापेक्षा आत्ता आम्हाला गरज आहे, फक्त पंचनाम्याचं थोतांड नको, तर आम्हाला तात्काळ मदत पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
आता अधिवेशन काळात किंवा आताच्या काळामध्ये आमदार व त्यांचे पदाधिकारी, सत्तेतील लोक जे राडा करतायत, कायद्याचं राज्य आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं की कुणी पण निवडून आलेला एखादा लोकप्रतिनिधी असेल किंवा समाजामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारा व्यक्ती असेल, त्यांनी प्रत्येक गोष्ट ही जबाबदारीनं वागली पाहिजे असं माझं मत आहे. आणि जर चुकीच्या पद्धतीनं वर्तन हे लोक करत असतील तर समाजातल्या तरुण मंडळींनी किंवा शाळकरी पोरांनी, तरुण तरुणींनी काय आदर्श घ्यायचा, पुढच्या पिढ्यांमध्ये काय सांगायचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं या Maharashtra ला एक वारसा आहे, साधू संतांचा आहे, छत्रपतींचा आहे, किंबहुना मोठमोठे नेते या Maharashtra ने दिलेले आहेत. वसंतदादा पाटील असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, नंतरच्या काळामध्ये गणपतराव आबा देशमुख 11 टर्म आमदार होते. पण एक सुसंस्कृतपणाचा विचाराचा वारसा या Maharashtra ने दिलेला आहे. त्यामुळं जे विचार आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिले ते जोपासण्याचं काम केलं पाहिजे. अशी राडा संस्कृती जर पुढे आली तर लोक अस्वस्थ होतात, मला असं वाटतं. त्यामुळे सरकारमधल्या जे मुख्य लोक आहेत, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी या संदर्भामध्ये कडक भूमिका घेणं आवश्यक आहे. जसं एखाद्या माणसाने गुन्हा केला किंवा नाही केला, आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी गुन्हा नाही केला तरी आम्हाला तुरुंगात टाकतात. मग जो न्याय तुम्ही इतरांच्या बाबतीत लावता तोच न्याय तुम्ही तुमच्या सभागृहामध्ये काम करणाऱ्या सगळ्या लोकांच्या बाबतीत त्यांनी लावला पाहिजे. किंबहुना तिथं अत्यंत स्ट्रिक्ट भूमिका घेतली पाहिजे असं आमचं मत आहे.
चार मंत्री म्हणजे Maharashtra त लवकरच वेगवान घडामोडी होतील. चार मंत्री हे घरी जातील आणि पाचवा गटांगळ्या खाते म्हणून.
होऊ शकतं. आता ज्या मंत्र्यांचे रिपोर्ट्स खराब आहेत किंवा जे सातत्यानं वादग्रस्त आहेत, ज्यांच्यामुळे सरकार अडचणीत येते, अशा मंत्र्यांना बाजूला करण्याची मोहीम राबवली जाऊ शकते. संजय राऊत साहेबांना कदाचित त्यातली आतली माहिती असेल, कारण ते दिल्लीत सातत्यानं राहतात. परंतु ते होईल का नाही होईल मला माहीत नाही, पण ते झालं पाहिजे असं माझं मत आहे. कारण आपण जबाबदार पदावर बसलोय तर तुम्हाला स्वैराचार करण्याचं स्वातंत्र्य नाही आहे. स्वैराचार नाही करू शकत तुम्ही. तुम्ही तुमचा प्रवास सामान्याकडून असामान्यत्वाच्या दिशेनं झालेला आहे. त्यामुळे तुमचं वागणं, तुमचं बोलणं हे खूप जबाबदारीचं असलं पाहिजे. असं थिल्लर आणि गल्लीछाप पोरांसारखं जर तुम्ही वागत असाल, बोलत असाल तर त्याचा परिणाम Maharashtra वर होतो, त्यात Maharashtra चाही अपमान होतो. Maharashtra हा छत्रपतींचा आहे, साधू संतांचा आहे. Maharashtra हा देशाच्या राजकारणाला दिशा देणारा आहे. Maharashtra कडे खूप आदर्शवत पद्धतीनं बघितलं जातं. Maharashtra तले आमदार, खासदार, मंत्री जर अशा पद्धतीनं वागून जर Maharashtra ची मान खाली घालायची वेळ येत असेल कुणाला पण, तर अशा मंत्र्यांना पदावरून किंवा अशा जबाबदार पदावरच्या अधिकाऱ्यांना बाजूला केलं पाहिजे.
विधानसभेत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो रमी खेळतानाचा, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी काहीतरी कायदे बनवायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करायला पाहिजे, त्या ठिकाणी रमी खेळतात कृषी मंत्री, काय सांगाल?
असं आहे की विधानसभेचं किंवा विधान परिषदेचं सभागृह हे सर्वोच्च सभागृह आहे, हे लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे. या सभागृहामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले गेले पाहिजे आणि तिथं त्याची चर्चा झाली पाहिजे. किंबहुना सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका त्या सभागृहामध्ये घेतल्या गेली पाहिजे. त्या सभागृहामध्ये मिनिट टू मिनिट कामकाजाचं त्या ठिकाणी नोंद घेतल्या जाते, त्याचं रेकॉर्ड हे आयुष्यभरासाठी असतं. त्यामुळं सेकंद आणि सेकंद तिथं लोकांच्या कामासाठी वापरला गेला पाहिजे. राज्याचे कृषी मंत्रीपद हे एक जबाबदार पद आहे, लक्षात ठेवा. हे पहिल्या टॉप 5मध्ये येणारं पद आहे. आणि कृषी मंत्री महोदय जर तिथं मोबाईलवर गेम खेळत असतील किंवा रमी खेळत असतील, ते म्हणतात मी खेळलो नाही, पण मग मोबाईल तिथं हाताळण्याची गरजच काय आहे मुळामध्ये? तिथे कामकाजात लक्ष देणं, त्याचे टिपणं काढणं, म्हणजे कृषी मंत्री म्हणजे फक्त काय कृषी खात्याच्या संदर्भातच त्यांची जबाबदारी असं नाही आहे. आणि फक्त कृषी खात्याच्या संदर्भात त्यांची जबाबदारी असेल तर मग ते कॅबिनेटमध्ये का बसतात इतर प्रश्नांच्या संदर्भामध्ये? मला असं वाटतं कृषी मंत्री महोदयांनी गंभीर झालं पाहिजे. शेतकरी आज अडचणीत आहे, हुमणी अळीनं त्या ठिकाणी सोयाबीन फस्त झालेलं आहे, युरिया मिळत नाही आहे लोकांना, दुबार पेरणीचं संकट उभं राहिले, सीड्स कंपन्यांचं बियाणं अनेक ठिकाणी उगवलं नाही, त्यात शेतकरी फसला गेलेला आहे, पीक कर्ज मिळायला अजून तयार नाही, त्यात सोयाबीनला भाव नाही, सगळ्या बाजूनं शेतकरी अडचणीत सापडलेला असताना कृषी मंत्र्यांनी गावोगावी दौरे करणं, शेतकऱ्यांना दिलासा देणं आवश्यक असताना त्यांची काही पहिली वेळ नाही हे लक्षात ठेवा. सातत्यानं शेतकऱ्यांना अपमानित करणं, त्यांना भिकारी म्हणणं, एक रुपयासुद्धा त्या ठिकाणी भिकारी पण घेत नाही, म्हणजे आमची भिकाऱ्यापेक्षा हालत आमची गंभीर आहे किंवा आम्ही खालच्या पातळीच्या आहोत, असं अपमानजनक वक्तव्य करणं, तुम्ही लग्नांवरच खर्च करता, वारंवार शेतकऱ्यांना अपमानित करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं कृषी मंत्री महोदयांच्या राजीनाम्याच्या संदर्भामध्ये सरकारने विचार केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्यांना कडक शब्दामध्ये समजसुद्धा देणं आवश्यक आहे मुख्यमंत्री महोदयांनी. म्हणजे सरकार वाऱ्यावर चाललंय अशी सध्याची परिस्थिती आहे. संवेदनशील कृषी मंत्री पाहिजे आणि कृषी मंत्र्यांचे वक्तव्य ही सर्वसामान्यांना आधार देणारी असली पाहिजे, किंबहुना सर्वसामान्यांच्या जखमेवर मीठ चोळणारी किंवा त्यांना आत्महत्येला प्रवृत्त करणारी नसली पाहिजे, असं आमचं स्पष्ट मत आहे. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांना सांगतो की कृषी मंत्र्यासहित सगळ्याच मंत्र्यांना समज द्या, अन्यथा शेतकऱ्यांचा असंतोषाचा आगडोंब उसळेल.